नमस्कार मित्रांनो, आपण 4 जून 2025 रोजी दूध व्यवसायावर येणारे जागतिक संकट या बाबतीत अपडेट घेतलं होतं. त्या अपडेटला अनुसरूनच आजची ही महत्वाची माहिती आज आपण घेणार आहोत. अमेरिकेने भारतावर काही दिवसापूर्वी त्यांचे शेती प्रोडक्ट आणि दूध प्रोडक्ट घेण्याविषयी दबाव आणला होता. शिवाय 26% शुल्क लावण्याची धमकी दिली होती. यावरून भारत आणि अमेरिकामध्ये व्यापार करारबाबत बोलणी चालू होती. त्याबाबत आता बोलणी पूर्ण झाली असून दूध आणि मका, गहू किंवा शेती उत्पन्न वगळून हा करार करण्यात आल्यामुळे शेतकरी आणि दूध उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अमेरिकेतील दूध प्रोडक्ट हे भारतात का नको आहेत याबाबत आपण थोडीशी माहिती घेऊया. भारतात जवळजवळ 8 करोड लोक ही दूध व्यवसायाशी संलग्न आहेत आणि अमेरिकेत 23 लाखाच्या आसपास शेतकरी हा दूध व्यवसाय करतात. पण भारतात दूध व्यवसाय आणि अमेरिकेतील दूध व्यवसाय करण्यामध्ये खूप मोठा फरक आहे. कारण भारतातील शेतकऱ्याजवळ 1, 2, 3, 4, 5, 6 किंवा 10, 20 अशा गायी आहेत, ज्यामध्ये लहान शेतकरी हे दूध व्यवसायाशी संलग्न जास्त आहेत. पण या विपरीत अमेरिकेत एका शेतकऱ्याकडे हजारो गायी आहेत. हजार हजार, 2-2 हजार, 5-5 हजार असे मोठे फार्म आहेत. शिवाय एवढीच तफावत नाही तर भारतातले दूध हे शुद्ध शाकाहारी मानले जाते, पण अमेरिकेत तेथील गायीची तब्येत चांगली व्हावी म्हणून तेथील पशुखाद्यामध्ये चरबीचा वापर केला जातो. त्यामुळे हा धर्माशीही निगडीत प्रश्न निर्माण होत होता. त्यामुळे भारत सरकारने या दूध प्रोडक्टच्या बाबतीत तडजोड करायला सहमती दाखवली नाही. भारतात गाईला गोमातेचा दर्जा दिला जातो आणि भारतात शुद्ध शाकाहारी लोकांची संख्या खूप आहे. त्यामुळे त्यांच्या भावनेशी सरकारला खेळता येणार नाही किंवा आपल्याला खेळता येणार नाही म्हणून आपल्या पंतप्रधानांनी कठोर भूमिका घेत याला विरोध केला आणि दूध प्रोडक्ट खास करून दूध प्रोडक्ट अमेरिकेचे भारतात निर्यातीला परवानगी दिली नाही किंवा स्वस्तात परवानगी दिली नाही असं म्हणता येईल. त्यांचे प्रोडक्ट भारतात येतात पण महाग येतात, कारण ते घेत नाही कुणी. स्वस्तात आपले प्रोडक्ट मिळतात भारतीय. त्यामुळे हा जो शाकाहार मांसाहारचा फरक आहे त्यामुळे थोडासा भावनिक विषय निर्माण झाला होता. तसं पाहिलं तर भारतात 120 दशलक्ष टन दूध उत्पादन होते, पण अमेरिकात फक्त 100 दशलक्ष टन होते. तरी सुद्धा त्यांना भारतीय ग्राहक पाहिजे आहे आणि तोही स्वस्तात.
पण जर त्यांचे प्रोडक्ट जर भारताने मागवले असते तर इथले 8 करोडच्या आसपास शेतकरी हा नागावला गेला असता आणि त्यांचा दुध व्यवसाय हा पूर्णपणे नष्ट झाला असता. त्यामुळे भारत सरकारने कठोर भूमिका घेत आणि ठाम भूमिका घेत भारतातील शेतकऱ्याच्या बाजूने भारत सरकार किंवा पंतप्रधान मोदी साहेब हे उभे राहिल्यामुळे आज हा सामान्य शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे असे मला वाटते. या भारत आणि अमेरिका कराराचा हा अल्टिमेटम म्हणजे शेवटची तारीख ही 9 तारीख होती. 9 तारखेपर्यंत हा करार पूर्ण करायचा होता. तर हा करार आता पूर्ण सहमत झालेला असून या दूध शेतीच्या उत्पादनाला बगल देत इतर बाबीचा करार हा भारत आणि अमेरिकेच्या व्यापार करारात झालेला आहे. या दुधाला वगळल्यामुळे 8 कोटी शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे, कारण या दूध व्यवसायावर उदरनिर्वाह असणाऱ्या कुटुंबाची संख्या खूप मोठी आहे. महाराष्ट्रात सुद्धा या दूध व्यवसायावर आपला उदरनिर्वाह करणाऱ्याची संख्या किंवा प्रत्यक्ष सहभाग असणाऱ्या कुटुंबाची संख्या ही खूप मोठी आहे. धन्यवाद.